एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
हिंगोली शहर वाहतूक शाखेच्या वतीने सायंकाळी 7च्या दरम्यान शहरातील नांदेड नाका परिसरात ड्रंक अँड ड्राईव्ह आणि अवैध प्रवासी वाहतूक संदर्भात विविध दुचाकी व चारचाकी वाहनांची तपासणी करण्यात आली. यावेळी 126 वाहनावर केसेस करून त्यावर 2,42,900 रुपयाचा दंड आकारण्यात आला. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांच्या आदेशाने वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तांबोळी, PSI Ghumnar, वाहतूक पोलीस कर्मचारी शेषराव राठोड, गजानन राठोड, गजानन दांडेकर, कपिल जाधव, राजकुमार सुर्वे, शिवाजी पारसकर यांनी केली. शहर वाहतूक शाखेतर्फे सर्व जनतेस आवाहन करण्यात येते, कोणीही दारू पिऊन वाहन चालवेल, कर्कश आवाजाचे वाहन वापरेल, ट्रिपल सीट वाहन चालवेल, लहान मुलाला वाहन चालवण्यात देईल, रॉंग साईड वाहन चालवण्यात येईल, वाहन चालवताना मोबाईलवर संभाषण करेल, त्यांच्यावर शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांमार्फत कडक कारवाई करण्यात येईल. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.